Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी मधील हे रामलिंग मंदिर आहे. ह्या रामलिंग मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि याबाबत माहिती तुम्हाला मी देणार आहे. सर्वप्रथम या मंदिराचा रामायणासोबत सगळ्यात मोठा वाटा आहे तो म्हणजे कसा, याचा संपूर्ण व्हिडिओ आपण खाली जाऊन घेणार आहोत. चला तर मग. सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण आलो आहोत रामलिंग मंदिराला भेट देण्यासाठी. तर हे रामलिंग मंदिर म्हणजे जगप्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास म्हणजे रामायणामध्ये जोडला गेलेला आहे. तर कसा, जटायू आणि रावणाचं युद्ध या ठिकाणी झालं होतं. तर त्या युद्धामध्ये जटायूने आपले प्राण गमावले होते. तर त्या जटायूचा अंत्यविधी करण्यासाठी प्रभू रामचंद्राने या ठिकाणी बाण मारून पाणी काढलेलं आहे आणि त्या पाणी आणून जटायूचा अंत्यविधी केलेला आहे. आणि सांगायची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः प्रभू रामचंद्र या ठिकाणी 3 दिवस वास्तवाला होते आणि प्रभू रामचंद्राने स्वतः या ठिकाणी महादेवाची पिंड स्थापन केलेली आहे. आणि त्या महादेवाच्या पिंडीवरती जे पाणी वापरलं जातं ते पाणी म्हणजे प्रभू रामचंद्राने ज्या ठिकाणी बाण मारलेला आहे त्या ठिकाणचं पाणी आणलं जातं आणि ह्या महादेवाच्या पिंडीवर त्याचा अभिषेक केला जातो. तर हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि इतर मी लोकांना किंवा येणाऱ्या पर्यटक स्थळ पाहण्यासाठी येणाऱ्या लोकांना एवढीच विनंती करेन की या मंदिराला अवश्य भेट द्या. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
नमस्कार. तुम्ही जो पाठीमागे जो धबधबा बघताय म्हणलं, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं बाण मारलेला आहे आणि त्या दिवसापासून आतापर्यंत हे पाणी असंच 12ही महिने आणि 12ही महिने या ठिकाणी पाणी असतं. आणि याचा उर्वरित इतिहास आपण वरी जाऊन घेऊया. चला. नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. रामलिंग मंदिर आहे जगप्रसिद्ध, त्याचा इतिहास रामायणामध्ये आहे, त्याचा उल्लेख आहे. त्याची माहिती रामलिंग मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊया. चला तर मग, नाव सांगा.
माझं नाव समर्थ कैलास गुरव.
हां,
आमची ही भविष्य परंपरागत पिढी चालत आलेली आहे.
बरं.
इथं असं आम्हाला सांगण्यात आलं आहे की जेव्हा इथं रावणाचं आणि जटायू पक्षाचं युद्ध झालं, या ठिकाणी जटायू पक्षाच्या आणि रावणाचा युद्धाचा अंत झालेला आहे.
हां, हं, हं,
जटायू पक्षाचे समाधी इथे आहे.
हं,
जटायू पक्षाचा अंत इथे झाला.
हं,
मग त्यांच्या स्मरणात, लोकांच्या स्मरणात राहावं म्हणून हे शिवलिंग स्थापन केलेलं आहे.
हं,
स्वतः श्री रामप्रभू या ठिकाणी 3 दिवस मुक्कामी होते.
हां,
त्यांनी जटायू पक्षाला पाणी पाजण्यासाठी, शिवलिंगाची पूजा करण्यासाठी रामाने बाण मारून पाणी काढलेलं आहे.
हं,
या ठिकाणी तर ते 12 महिने 24 काळ कधी तिथलं पाणी किती पण कडक उन्हाळा जरी असला तरी तिथलं पाणी कधी आटत नाही.
हं, बरं,
तरी असं या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. म्हणून या ठिकाणी शिवलिंग स्थापन केलं स्वतः श्रीरामप्रभूने, म्हणून रामलिंग असं नाव पडलेलं आहे.
हं, बरं बरं. या ठिकाणची यात्रा ती कधी असते?
या ठिकाणची यात्रा श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभर असते आणि इथली मेन यात्रा म्हणले तर नागदिव्याला असते.
बरं बरं
सध्या डिसेंबर महिन्यात नागदिव्याला दोन दिवस यात्रा असते फक्त.
बरं बरं.
ती इथली मेन यात्रा असते. शंकर पार्वतीचा विवाह या ठिकाणी त्यावेळेस होतो.
हां, बरं.
आणि या ठिकाणचा नंदी जो आहे ते 5 फेरी मारून त्यावेळेस मग 100 जणाला उचलू शकत नसतो नंदी.
हं, हं, हं,
त्यावेळेस देव अंगात येतो सगळ्यांचा, म्हणजे देव बसलेला असतो स्वतः, म्हणून 100 जणाला पण उचलत नाही.
हं, हां, हां.
असे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे.
या पर्यटन ठिकाणी भाविक भक्त लोक किती आणि कसे येतात सांगा बरं.
भरपूर भाविक भक्त येतात, तर काय श्रद्धेने येते, तर काय म्हणजे देवासाठी येते, ते काय त्यांचं एन्जॉय करायला येते, आनंद लुटायला येते परिसराचा.
हां, बरं. हां हां.
हां.
आताच तुम्ही ऐकलं की पुजाऱ्यांच्या प्रतिक्रिया. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या रामलिंग मंदिराचा इतिहास पुरातन काळातील रामायणापासून आहे. जटायूनं आणि रावणानं या ठिकाणी युद्ध केलं होतं, त्यामध्ये जटायूचे प्राण गेले होते. तर त्या जटायूचा अंत्यविधी करण्यासाठी यांनी सांगितलं की तिथे बाण मारलेला आहे आणि ते बाण मारलेलं पाणी आणून जटायूचा इथं अंत्यविधी केलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय, तर स्वतः प्रभू रामचंद्र या ठिकाणी 3 दिवस वास्तव्याला राहिले. आणि या ठिकाणचा तुम्ही जर परिसर बघितला, भव्य दिव्य आणि असं प्रत्येकाचं मन सुशोभित करण्यासारखा परिसर आहे. या ठिकाणाला तुम्ही अवश्य भेट द्या.
माझे नाव कोमल लोणी आहे. मी लातूरवरून आलेली आहे.
हां
मी माझ्या मैत्रिणीबरोबर आलेली आहे इथे रामलिंग इथे.
हां
हे रामलिंगचा जो परिसर आहे तो खूप छान आहे. तसेच या प्रकारे इथे धबधबा पण आहे. पावसाळ्यामध्ये इथे येण्यासाठी खूप गर्दी असते. वेगवेगळ्या भागातून इथे लोक येतात.
हां.
तर तुम्ही पण आवश्यक इथे येऊन भेट देऊ शकता.
या ठिकाणी तुम्ही पहिले वेळा आलात का ह्याच्या अगोदर येऊन गेलात?
मी यावेळेस दोनदा येऊन गेलेली आहे.
बरं, काय वाटतं या ठिकाणी या परिसरात आल्यानंतर?
खूप छान आहे. माइंड माइंड रिलॅक्स होतं इथे येऊन.
हां,
तरी पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे सहसा तर खूप लांबून लांबून लोक येतात इथं.
बरं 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 बरं, त्याच्यामुळं अवश्य भेट द्यायला हवी का?
हो, आवश्यक भेट द्या तुम्ही.
ओके, धन्यवाद.
मी सोलापूरवरून शिवाजी बसप्पा लक्षाण, राहणार सोलापूर. हे रामलिंग मंदिर लई जुनं आहे. गेले 28 वर्षापासून आम्ही प्रत्येक श्रावणात आणि पाऊस भरपूर झाल्यावर आम्ही इकडे येत असतोय आणि एकदम प्रशस्त आहे, एकदम बघण्यासारखं आहे.
हं, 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 हं.
निसर्ग एकदम मस्त आहे. इथं चांगले चांगले धबधबे आहेत आणि इथं रामाचं मंदिर असल्यामुळं आवर्जून राम भक्त इथं येत असतात.
बरं बरं बरं, या ठिकाणी अवश्य यावं का पाहायला?
अवश्य यायला पाहिजे. निदान वर्षात एकदा पावसाळ्यात कधी येऊन इथं भेट देऊन गेलं बरं आहे, मन प्रसन्न होत आहे.
बरोबर, हां हां हां, ओके.
नमस्कार, मी राहुल देठे.
हां.
आम्ही अहिल्यानगर इथून आलेलो आहे. आम्ही हेमाडपंथी मंदिर असणारे रामलिंगम मंदिर याच्या दर्शनासाठी आलेलो आहे. इथं निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथं 12ही महिना वाहणारा धबधबा आहे.
पांघरे गावातून, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा, उमेश पवार. तर हा रामलिंग मंदिर प्राचीन काळापासून खूप प्रसिद्ध आहे.
हं,
ही बघण्यासारखं परिसर आहे. तर इथून लोक ह्या परिसरात बघण्याला रामलिंग मंदिर येडशी घाटात येतो, येडशी गावात.
हं.
तर खूप मस्त मंदिर आहे हे.
ह्याच्या आधी कधी आलता काय मंदिरात?
ह्याच्या आधी आम्ही खूप वेळ येऊन गेलो.
काय वाटतं इथं आल्यानंतर नेमकं?
इथं आल्यावर मन प्रसन्न राहतं आणि बघण्यासारखं बी परिसर खूप छान आहे.
हं, हं,
आणि अवश्य लोक भेट देण्या खास करता लोक लांबनं लांब येथे येतात. मुंबई, पुणे ही उन्हाळा सुट्टी, शाळेत सहल बिल खूप लोक येथे येतात.
या मंदिराबद्दल इतर लोकांना तुम्ही काय सांगाल नेमकं?
आम्ही तिथे सांगू शकतो की हे मंदिर खूप मस्त आहे आणि इथं आल्यावर माणसाचं कसं आहे, वातावरण रम्य एकदम फ्रेश आहे आणि छान वाटते इथं आले की मन प्रसन्न राहतं.
बरोबर.
आपल्या गावाकडल्या हे ते इकडल्या तिकडल्या जुन्या आठवणी पिठवणी इथं असं आलं की बघायला भारी वाटते.
ओके, धन्यवाद.
मी स्वप्नील तुकाराम चांदणे, सांजा गावचा रहिवासी. अवघ्या उस्मानाबाद जिल्ह्यापासून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे अतिप्राचीन राम मंदिर आहे.
हां.
या राम मंदिराबद्दल जर बोलायचं झालं तर प्रभू श्रीराम 3 दिवसासाठी इथं मुक्कामाकरिता होते आणि हे एक अतिप्राचीन राम मंदिर आहे. याचा एक ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी आपण सर्वजण येथे पर्यटन स्थळ म्हणून येत असतो.